नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे भीमाशंकर रोडला मंचरच्या इकडे अ, डिंभे गाव येथे, आंबेगाव तालुका, जिल्हा पुणे आणि मंचर भीमाशंकर रोड. तर आम्ही आज अ, प्रगतीच्या किडनीच्या अ, स्टोनचं
दुखतंय ना.
खूप दुखतंय, त्याच्यामुळे अ, तिच्या किडनी स्टोनला अ, आयुर्वेदिक औषध घेण्यासाठी आपण आम्ही आज इकडे आलेलो होतो.
मुतखडा.
तर अ, इकडे खूप छान वातावरण आहे मित्रांनो. आणि अ, जे आयुर्वेदिक औषध आम्ही जे घेतलेलं आहे, तर त्यांनी सांगितलेलं आहे त्या बाबांनी की एकवीस दिवसाचं औषध त्यांनी दिलेलं आहे. आणि जे डोंगरामध्ये अ, जाऊन ते आयुर्वेदिक सगळे औषधी रोजच्या रोज गोळा करतात आणि रविवार, मंगळवार आणि गुरुवार या दिवसांमध्ये ते वाटतात. तर इकडे बगळे आहेत, बग बदक आहेत.
बघ नाही, बदक आहेत ते बदक.
तर हे बदक खूप ओरडत आहेत.
इथं अनाथ आश्रम आहे बरं का बिचारे.
तर शिव छानपैकी खेळत होता या बदकांसोबत आत्ताच. तर अ, आम्ही अ, आयुर्वेदिक जे औषध घेतलं आहे, तर ते आयुर्वेदिक औषध एकवीस दिवसांचं दिलेलं आहे आणि पंधरा दिवसात त्यांनी अ, त्याचा अ, तुम्हाला पूर्ण खडा फुटून अ, तो पूर्ण बाहेर पडेल असं त्यांनी गॅरंटी दिलेली आहे की पंधरा दिवसामध्ये तुम्हाला फरक पडेल म्हणून आणि पूर्ण खडा फुटून पडून जाईल म्हणून. तर एकवीस दिवसांसाठी त्यांनी औषध दिलेलं आहे आणि त्या औषधाचा अ, जास्त दाह होऊ नये, त्रास होऊ नये म्हणून आणखीन एक मेडिकलमधनं एक औषध लिहून दिलेलं आहे. तर ते औषध आपल्याला जाताना अ, घ्यायचं आहे. तर ते मेडिकल कुठल्याही मेडिकलमधनं अ, मिळतं असं त्यांनी सांगितलं की असं काही नाही की स्पेशल कुठले मेडिकल, कुठल्याही मेडिकलमधनं आपण ते घेऊ शकतो. ते ह्याच्यासाठी की अ, औषध आहे की अ, जेणेकरून त्याचा जास्त त्रास होऊ नये म्हणून. तर इकडलं तुम्हाला वातावरण दाखवतो की खूप छान असं वातावरण आहे इकडे.
ते अनाथ आश्रम दाखव ना कसलं भारी.
हां, आणि शिव मस्त अं, <laughs> बदकांसोबत खेळायला चाललेला आहे. जातो का शिव बदकांसोबत खेळायला? आत्ता कसं खेळत होता? हं? नाही नाही, बदकांसोबत खेळायला जातो का? हम्म. तर आपण आत्ता इकडे अ, थांबलेलो आहे, ते आहे बालगृह अनाथ निराधार मुलांचे संगोपन केंद्र, घोडेगाव, मंचर, भीमाशंकर रोड, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. तर इकडे खूप छान असं शंकराची मूर्ती स्थापित केलेली आहे आणि नाग बघा किती जबरदस्त दिसतोय तो, एकदम ॲनाकोंडासारखा, कोबरासारखा. तर हे आहे श्री शिव वैश्विक ऊर्जा शिल्प आणि इकडे वृद्ध माता पिता आनंदाश्रम हे देखील आहे. ठीक आहे. तर आपण या ज्युपिटर गाडीवर आज आलेलो आहे आणि आज पाऊस नसल्यामुळे अ, ज्युपिटर गाडीवर येण्याचा निर्णय घेतला आणि आमची गाडी स्विफ्ट ही तर हिंगोलीलाच आहे, तर म्हटलं ही ज्युपिटर गाडीच घेऊन जाऊया. आ बरं या, जाऊन या. तर शिवला <laughs> जाऊन यायचं, तिकडं फ्रेश होऊन यायचं आहे. तर जे प्रगतीला मुतखडा झाला आहे तर ते सांगू इच्छितो की तो ते दोन मुतखडे आहेत. दोन्ही किडनीच्या मार्गामध्ये दोन मुतखडे झालेले आहेत. एक बावीस एम एमचा आहे आणि दुसरा पंचवीस एम एमचा आहे. तर हे प्रगतीला मागच्या वर्षामध्ये एक मुतखडा झाला होता, तर तो नऊ एम एमचा होता. तर त्यावेळेस पण त्यावेळेस देखील प्रगतीला खूप त्रास होत होता. तरी पण आम्ही तो औषधं वगैरे घेऊन, म्हणजे आम्ही डॉक्टरांचीच औषधं घेतली होती, तर तो नाहीसा झाला होता, पडून गेला होता. परंतु तिला जे आधी लहान असताना जे आजार होता, आजार म्हणण्यापेक्षा जी किडनीला एक वेन असते, तर ती खूप छोटी होती आणि ती मुतखडा आत्ता झाल्याच्या नंतर ती त्याच्यातनं पास होण्यासाठी खूप त्रास होत होता, म्हणून तिची किडनी सुजली होती. तर ट्वेंटी नाईन पर्सेंट फक्त ती किडनी काम करत होती. तर ती रिपेअर करण्यासाठी आम्हाला ऑपरेशन करावं लागलं होतं. तर त्याच्यामध्ये दोन प्रकारचे ऑपरेशन होते. तर तिला चार दिवस आम्ही ॲडमिट केलं होतं आधी प्रायव्हेटमध्ये. तर तिथे तिचं दुर्बीनद्वारे ऑपरेशन करायचं होतं, पण तिने हट्ट केला की नाही, दुर्बीनद्वारे सक्सेस होणार नाही असं तिला का वाटलं तिचं तिलाच माहिती, पण तिला असं वाटलं दुर्बीनद्वारे स व्यवस्थित होणार नाही, म्हणून ती ओपन सर्जरी करण्यासाठी हट्ट केला आणि तिने कमांड हॉस्पिटल पुणे येथे नेण्याचा हट्ट केला. मग तिकडे आम्ही मोठे सर्जन आहेत त्यांच्याकडे ओपन रिनल पायलोप्लास्टीचं ऑपरेशन केलेलं आहे आणि आता पुन्हा परत तिला मुतखडे झालेले आहेत. तर त्याला आता एक वर्ष झालं पहिल्या मुतखड्याला. तर आता हे मुतखडे आपण पुन्हा औषधाद्वारे क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. पण यावेळेस आपण डॉक्टरांची औषधं न घेता आयुर्वेदिक औषधं घेणार आहोत. कारण आता किडनी दोन की दोन्ही किडनी स्टोन काढायचे म्हटल्यावर दुर्बिणीद्वारे एक लाखाच्या पुढे खर्च जायची शक्यता आहे. त्याच्यामुळे आपण एकदा आयुर्वेदिक प्रयत्न करून पाहूयात, जेणेकरून तिचा त्रास कमी होईल तिला मुतखड्याचा.